हे आहे चापगाव गावचं गणेश मंदिर. लाइटिंग वगैरे छान लावलेले आहे आणि इथं रांगोळ्या घातलेल्या आहेत. किती सुंदर रांगोळी काढले वा. आणि सगळी तयारी चालू आहे संध्याकाळची आता. मी सुद्धा पूजा करण्यासाठी म्हणून आले आहेत इकडं. इकडं पुजाऱ्यांची पूजा सुद्धा झालेली आहे. आणि इकडं गाभाऱ्यामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही, त्यामुळे साईडनंच पूजा वगैरे करून घेतली. असं मंदिराच्या चारी व भिंत्यांना फरचीमध्ये असं मूर्त्या बसवलेल्या आहेत. फरचीमध्येच आहे त्या. इकडे एक घड्याळ लावलेलं आहे. खूप सुंदर दिसते बघा गणेशची मूर्ती. आणि संकष्टी दिवशी तर पूर्ण भाविक म्हणजे पूर्ण गावातील सगळ्या स्त्रिया येतात. संध्याकाळी तर खूप गर्दी असणार आहे. जेवण वगैरे आहे इथंच. आणि असं मंदिराची सगळी साफसफाई वगैरे करून झालेली आहे आता. आणि इकडं बाजार वगैरे आणला जाईल. आणि इकडंच सगळ्या गल्लीतील महिला सगळ्या भाज्या वगैरे चिरण्यासाठी आलेत. संध्याकाळी जेवण आहे त्यामुळे. इकडं अर्धच असं चिरून ठेवलेलं आहे भाज्या, कांदा टोमॅटो वगैरे. आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणात सर्व गावातील भाविक येतात.
कोण? शंकर. एक तासात करता नाही सार चालू.
इकडं मी मोदक तयार केलेले आहेत आणि जेवण तर देवळाकडे आहे. तर संकष्टीचं सगळं जेवण आम्ही गणपती देवळा मंदिरमध्येच करतो, त्यामुळे आज जेवण तर तिकडं आहे. फक्त नैवेद्यासाठी मोदक तेवढे सगळे घरातून करून घेऊन जातात. आणि आता तयारीसुद्धा करते मी, तयार होते आणि नंतर आता निघू देवळाकडे.
देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरवर्णी, सुरवर ईश्वर वर दे तारिक संजीवनी. देवी जय.
सुस्वागतम. सालाबाद प्रमाणे आपल्या चापगाव गावातील चव्हाण गल्लीमध्ये असलेल्या श्री गणेश मंदिराच्या समोर सालाबाद प्रमाणे अंगारकी संकष्टीच्या निमित्तानं आपल्या गावात उपवास करून संध्याकाळी उपवास सोडतात. त्या अनुषंगानं फक्त दहा मिनिटाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी बसून घेण्याची कृपा करावी. फक्त दहा मिनिटामध्ये कार्यक्रम आटोपात घेऊन, माहिती आहे भरपूर वेळ झालेला आहे महाप्रसादला, तरी सुद्धा या छोट्याशा कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण मशनू यल्लारी सुतार यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो, कारण उशीर झालेला आहे. मशनू यल्लारी सुतार कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अध्यक्षस्थान स्वीकारावं, जाऊन स्थानापन्न व्हावं. उशीर भरपूर झाले. पी के पी एस सदस्य चापगाव.
आणि आता चालू आहे जेवण. जेवणामध्ये डाळ भात, वांग बटाट्याची भाजी, कोशिंबीर, लोणचं, खीर असे सर्व पदार्थ आहेत.
हा हा अंतर. ए बा इकडे आमटी घे रे पुढे.
आणि जेवणसुद्धा खूप सुंदर झालेलं होतं.
आमटी आमटीने भात घात इकडे.
त्या बुट्यात नाही घेवा का नेऊ लगद.
आता या पोरास नाही बसता का जेवणात पोरांनी बी तुम्ही बसा आणि वाढतून जाईल नंतर पण वाढ ना बघा. ते झाल्यावर सगळी बसा.
हम्म आमटीने भात घात इकडे.
आमटी आणि का वाडीच कडा.
भात बघा जास्ती बुट्यात ना भात नाही आमटी जास्त.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला पुन्हा भेटूया आपण.